मिशनची याच्यासाठी गरज आहे की जीवनमान उंचावणं, त्याचं आरोग्य. आता कॅल्क्युलेशन सांगतो सर मी तुम्हाला. मॅडम, तुमच्या गावचं गणित बरोबर, मी जे सांगतो त्याला तुम्ही होकार द्या. एका घरामध्ये एक व्यक्ती वर्षात एकदा तरी दूषित पाण्यामुळे आजारी पडतो की नाही? पडतो की नाही? मला सांगा, नाही पडत म्हणून माझ्या गावात सांगा जी मॅडम. पडते ना? हां. आता मला सांगा, सध्या आयुष्यमान भारतमध्ये आपण सरकार त्याला नाही का फक्त 20 रुपयामध्येच नाही का पूर्ण फॅसिलिटी मिळते. 20 रुपये तिकीट काढले की त्याचं पूर्ण सलाईन पाणी फुकट होते, म्हणजे त्याला खर्च लागत नाही सांगा. पण तरीसुद्धा एका घरामध्ये जर का एक व्यक्ती बिमार पडला तर त्याचा खर्च किती लागतो त्या घरामध्ये, त्याचं कॅल्क्युलेशन कोण सांगेल मला? मुलगा बिमार पडलेला आहे 5 वर्षाचा. कोण पडला बिमार? मुलगा. हगवण लागलेली आहे, डायरिया लागला. आपण 14 दिवसापेक्षा जास्त डायरियाला काय म्हणता तुम्ही? तुम्हाला शिकवलं ना? हां, त्याला झिंक देता ना तुम्ही? हां, आता मला सांगा, झिंक कोण देते? तुम्ही देता. तुम्ही देता म्हणजे कोणाचा पैसा आहे? सरकारचा. सरकारचा खर्च आहे ना झिंकसाठी. फिराझोलाडीन, झिंक, ORS. एक लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये, भारतामध्ये, अमेरिकेत नाही, ऑस्ट्रेलियामध्ये नाही, आपल्या देशामध्ये झिंकवरती जो खर्च होतो तो GDPच्या 0.1 पर्यंत एवढा खर्च, म्हणजे करोडो रुपया खर्च करावा लागतो. कशासाठी? झिंक टॅबलेट, ORS आणि फिराझोलाडीन. म्हणजे हगवणीवराच्या प्रतिबंधात्मक उपायासाठी या देशाला 100 करोडपेक्षा जास्त खर्च करावा लागतो दरवर्षी. हे हंगेरीमध्ये नाही, ऑस्ट्रेलियामध्ये. मी आता जस्ट व्हिएतनाम या देशातून आलो, एवढं स्वच्छ कुठंच नाही. दुसरं कशाला सर, दुसरं कशाला, भारतामध्येच तुम्ही हिमाचल प्रदेशाला जा, हिमाचल प्रदेशमध्ये नाही का उघड्यावर संडास बसायची प्रथाच नाही कोणत्याही गावात, बसायची प्रथाच नाही. एक राजौर नावाच्या गावाला आम्ही थांबलो होतो आणि मस्त छान छान आहे. तर मी त्यांना म्हटलं, मैं जा गाडी लेके बाहेर उधर ही. तर ते म्हणे, सर वो उधर बैठना मत, क्यों इधर नाही जमता म्हणे. म्हटलं आमच्याकडे संडास बसतो आम्ही. म्हणजे एवढं तिथं हे आहे, उघड्यावर शौचाला बसण्याची प्रथा नाही आहे. त्या तिथं सर धर्मशाळा म्हणून आहे दलाई.